हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कोल्ड कॉफी. प्रत्येक वेळी पाहुण्यांना तेच ते चहा, नॉर्मल कॉफी देऊन पाहुणे बोर होतात आणि कधीतरी आपल्यालाही काहीतरी वेगळं प्यावंसं वाटतं. त्यावेळेला अगदी झटपट अशी कोल्ड कॉफी घरच्या घरी. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे एका मिक्सिंग जारमध्ये मी दोन चमचे इतकी कॉफी घेतलेली आहे आणि त्यामध्ये तीन चमचे इतकी साखर. साखर तुम्ही तुमच्या गोडव्यानुसार कमी जास्त करू शकता. इथे तीन चमचे साखर घातल्यानंतर कॉफीचा जो कडवटपणा आहे तो थोडासा अगदी तसाच राहतो, पण तुम्हाला अधिक जास्त कडू कॉफी आवडत नसेल तर तुम्ही आणखी एखादा चमचा साखर यात वाढवू शकता. आता हे मिश्रण आपण मिक्सिंग जारमध्ये घालून छान वाटून घेऊया. साधारण तीस सेकंद इतकं वाटल्यानंतर अशा पद्धतीने त्याची पावडर होते. आता या पावडरमध्ये आपण छान बर्फ घालून साधारण मला इथे जवळपास चार ते पाच बर्फाचे क्यूब लागले आहेत आणि हळूहळू बर्फ टाकून आणि थंड एकदम चिल्ड वॉटर टाकून आपण हे मिश्रण दळणार आहोत. साधारण दीड ते दोन मिनटं सातत्याने हे मिश्रण फिरवल्यानंतर हे अशा पद्धतीने फ्लफी झालं पाहिजे, म्हणजे आपली कॉफी अगदी छान होते. अजूनही हे मिश्रण छान व्यवस्थितरित्या फ्लफी झालेलं नाही आहे, त्यामुळे आपण आणखी अर्धा ते एक मिनटं पुन्हा मिक्सरमध्ये घालून छान वाटणार आहोत. कॉफीच्या सेवनाने ताजेपणा येतो, उत्साह वाढतो. विदाऊट शुगर आणि विदाऊट मिल्क कॉफी वजन कमी करणाऱ्यांसाठी म्हणजेच ब्लॅक कॉफी अतिशय फायदेशीर आहे. परंतु कॉफीचे अतिरिक्त सेवन आरोग्यासाठी हानिकारक आहे, कारण कॉफीमध्ये कॅफेन असल्यामुळे निद्रानाश होऊ शकतो आणि ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे. त्यामुळे कॉफीचे सेवन हे नेहमी प्रमाणातच करावे. आता एका काचेच्या ग्लासमध्ये आपण चॉकलेट सिरप लावून घेऊया आणि त्यानंतर त्यात आईस क्यूब आणि आपण वाटून घेतलेलं कॉफीचं मिश्रण आणि एकदम थंड चिल्ड मिल्क यात घालायचं. तयार आहे आपली कोल्ड कॉफी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर like, share with your friends and family and subscribe the channel.
स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत, चविष्ट, चवदार, त्याचबरोबर झटपट आणि साध्या सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.